1952 साली स्वतंत्र भारतात पहिल्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या आणि या पहिल्याच निवडणुकीत मुंबईमधील एका लोकसभा मतदारसंघातून भारतीय संविधानाचे शिल्पकार Dr Babasaheb Ambedkar यांचा पराभव झाला होता. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघाची भारताच्या राजकीय इतिहासात विशेष अशी ओळख बनली आहे आणि हा लोकसभा मतदारसंघ आहे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ. आगामी 2024च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात अनेक जण निवडणुकीच्या रिंगणात दिसण्याची शक्यता आहे. बोरिवली ते मालाडपर्यंत पसरलेला हा उत्तर मुंबई मतदारसंघ खरं तर भाजपचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु गेल्या 5 वर्षात बदलत गेलेल्या राजकीय परिस्थितीमुळे या मतदारसंघात यंदा काही चित्र बदलू शकते का याचाच आढावा आपण आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाटॉक्सच्या महासंग्राम लोकसभेचा या आमच्या विशेष सिरीजमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. तर सगळ्यात आधी उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाचा इतिहास आपण जाणून घेऊ. भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईतला हा मतदारसंघ 1952 सालच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीपासून अस्तित्वात आहे. विशेष म्हणजे पहिल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ हा द्विसदस्यीय होता व या मतदारसंघातून सर्वसाधारण आणि राखीव असे 2 खासदार निवडून येणार होते. आणि या पहिल्या निवडणुकीत सर्वसाधारण गटामधून Congress कडून मुंबईचे माजी महापौर विठ्ठल गांधी तर राखीव गटातून नारायण काजोळकर हे उमेदवार होते. तर सोशलिस्ट अँड शेड्यूल कास्ट फेडरेशनकडून सर्वसाधारण गटातून अशोक मेहता आणि राखीव गटातून Dr Babasaheb Ambedkar हे उमेदवार होते. तसेच कॉम्रेड श्रीपाद डांगे हे सुद्धा येथून रिंगणात उतरले होते. मात्र या लढतीत विठ्ठल गांधी आणि काजोळकरांचा विजय झाला होता. पुढे 1957 साली V.K. Krishna Menon हे इथून खासदार झाले. तर आणीबाणीनंतरच्या निवडणुकीत जनता पार्टीकडून Mrunal Gore या इथून खासदार म्हणून निवडून आल्या होत्या. त्यानंतर 1990 साली या मतदारसंघात भाजपच्या तिकिटावर Ram Naik इथून खासदार म्हणून निवडून आले आणि पुढील सलग 5 टर्म म्हणजेच 2004 पर्यंत त्यांनी या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं. तर 2004च्या लोकसभा निवडणुकीत अभिनेता गोविंदाने Ram Naik यांचा इथं पराभव केला. मात्र 2009 साली Ram Naik यांच्यासारख्या दिग्गज नेत्याचा पराभव करणाऱ्या गोविंदाचे Congress नं तिकीट कापलं आणि Sanjay Nirupam यांना उमेदवारी दिली आणि निरुपम यांनी सुद्धा पुन्हा एकदा Ram Naik यांचा पराभव केला. मात्र निरुपम यांची खासदारकी केवळ एकच टर्म टिकली, कारण 2014 सालच्या मोदी लाटेत भाजपचे Gopal Shetty यांनी Sanjay Nirupam यांचा दारुण पराभव केला. तर 2019 साली या मतदारसंघातील निवडणूक ही खूपच रंजक आणि रंगतदार झाली होती. त्याचं कारण म्हणजे सिने अभिनेत्री Urmila Matondkar यांची अचानक राजकारणात एंट्री झाली आणि Congress कडून त्यांनी या मतदारसंघात आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला होता. मात्र गोपाळ शेट्टींनी 4.5 लाखाच्या मताधिक्यांनी Urmila Matondkar यांचा पराभव केला आणि संपूर्ण देशात सर्वाधिक मताधिक्यांनी निवडून आलेल्या खासदारांमध्ये गोपाळ शेट्टींनी आपला क्रमांक लावला. एकंदरीतच पहिल्या निवडणुकीपासून ते 2019च्या लोकसभा निवडणुकीपर्यंत या मतदारसंघात अनेक रंजक आणि रंगतदार लढती झाल्या आहेत. खरं तर हा लोकसभा मतदारसंघ जाती धर्माच्या अंगानं आणि आर्थिक वर्गानुसारही मिश्र वस्ती असलेला मतदारसंघ आहे. त्यामुळे मुंबईतला हा लोकसभा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा आहे. आता बघू उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये मुंबईतील कोणत्या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो.
तर उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात बोरिवली, दहिसर, मागाठाणे, कांदिवली पूर्व, चारकोप आणि मालाड पश्चिम हे 6 मतदारसंघ येतात. आणि या 6 विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार कोण आहेत हे ग्राफिकच्या माध्यमातून तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर या 6 विद्यमान आमदारांपैकी 5 आमदार हे Mahayuti चे आहेत, तर एक आमदार हा Congress चा आहे. आता बघू आगामी 2024च्या लोकसभा निवडणुकीत उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात कोण कोण उमेदवार असू शकतात. तर Mahayuti मध्ये हा मतदारसंघ भाजपच्या वाट्याला जाणार हे नक्की असून एकूणच 2014 पासून उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाची ओळख हा भाजपचा गड अशी बनली आहे. त्यामुळे येथून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी भाजपमधून उमेदवारांची यादी ही मोठी आहे. यामध्ये पहिलं नाव आहे ते म्हणजे Vinod Tawade यांचं. 2019 साली विधानसभेला Vinod Tawade यांना तिकीट नाकारले होते. त्यानंतर भाजपच्या राष्ट्रीय पातळीवरील संघटनेत तावडे हे सक्रिय झाले आहेत. त्यामुळे त्यांचंही नाव लोकसभा मतदारसंघामध्ये चर्चेत आहे. तर भाजपकडून चर्चेत असणारं दुसरं नाव आहे ते म्हणजे केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचं. यंदा गोयल हे उत्तर मुंबईतून लढतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. मात्र या सगळ्या शक्यतांवर अद्याप भाजपकडून काहीच भाष्य करण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे सध्या तरी विद्यमान खासदार Gopal Shetty यांच्याकडेच प्रबळ दावेदार म्हणून पाहिलं जात आहे. तर एकीकडे भाजपमध्ये अशी परिस्थिती असताना दुसरीकडे Mahavikas Aghadi त ही जागा Congress च्या वाट्याला येण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे Congress कडून पुन्हा Sanjay Nirupam यांना उमेदवारी दिली जाते का किंवा Urmila Matondkar यांच्याप्रमाणे यंदाही आश्चर्याचा धक्का देत Congress एखादा नवीन चेहरा देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तसेच या जागेवर Congress आणि ठाकरे गटात जर का दिलजमाई झाल्यास ते भाजपच्या उमेदवाराला आव्हान देऊ शकतात. मात्र तरी देखील महाविकास आघाडीसाठी अत्यंत कठीण मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाकडे पाहिलं जातं. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत इथं कोणाला उमेदवारी मिळेल आणि कोण निवडून येत संसदेत जाईल हे निवडणूक निकालानंतर स्पष्ट होईल. दरम्यान या मतदारसंघात कोणाचा विजय होईल याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करा आणि आमची महासंग्राम लोकसेवेचा ही संपूर्ण सिरीज पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.